नमस्कार, मी उज्ज्वला, Food Corner MH12 मध्ये आज पुन्हा आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बटाट्याची हिरव्या वाटणातील भाजी, ज्यामुळे ॲसिडिटीचा त्रास होत नाही. तर चला वळूया आपल्या आजच्या रेसिपीकडे. रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि घरी नक्की ट्राय करा. कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.
चला तर मग बटाट्याची भाजी तयार करायची सुरुवात करूया. इथे मी एक मोठा बटाटा बारीक कापून घेतला आहे. आपल्याला जसं आवडत असेल तसं कापायचं. शेंगदाणे घेतले मी इथे, अर्धी वाटी शेंगदाणे आहे, भाजलेले शेंगदाणे आहे. मूठभर कोथिंबीर घेतली आपण इथे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. हिरव्या मिरच्या आपल्याला कितपत तिखट आवडतं कमी जास्त करू शकतात. इथे मी कढीपत्ता घेतला आहे 10-12 पानं. मोहरी लागणार आहे आपल्याला, हळद आहे इथे आणि जिरे घेतलेले आपण इथे. मीठ लागणार आहे आपल्याला मसाल्यासाठी. आता हे आपल्याला याचा मसाला बारीक करून घ्यायचा आहे, हिरवं वाटण करून घ्यायचं आहे. त्यासाठी या मिरच्या, लसूण, शेंगदाणे आपल्याला या मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचे. जिरे टाकायचे आहे मसाला बारीक करताना. 1 चमचा जिरे मी इथे घातले. मीठ घालायचे आपल्याला, मोठा अर्धा चमचा मीठ घातलाय मी. 5 ते 6 व्यक्तींसाठी ही भाजी पुरेशी ठरते एका बटाट्याची मोठ्या, किंवा मग छोटे 2 बटाटे घेतले तरी चालेल. कोथिंबीर आता जेवढी होती मी सर्व कोथिंबीर यामध्ये घालून घेतली आहे. कोथिंबीरीमुळे आपल्या वाटणाला हिरवा कलर येणार आहे. आपण बघू शकता थोडंसं पाणी घालून एकदम बारीक पेस्ट करून घेतली आपण शेंगदाणा आणि कोथिंबीरीची मिरच्या घालून. आता कढई गरम करायला ठेवली मी, त्यामध्ये तेल टाकून घेते. 2 चमचे तेल टाकले मी इथे. तेल आपलं व्यवस्थित गरम झालंय. आता मोहरी टाकली आहे मी. मोहरी व्यवस्थित आपल्याला दिसत असेल, व्यवस्थित तडतडली आहे. मोहरी टाकून झाली की आपल्याला जिरे घालून घ्यायचे. आपण जिरे मसाल्यात पण घातले, फोडणीला पण घालतोय. आता कढीपत्ता टाकलाय आपण इथे. कढीपत्त्याचा मस्त असा सुगंध सुटतो तेलात फ्राय झाल्यानंतर. आता जे बटाटा आपण कापून घेतला आहे, बारीक फोडी करून घेतला आहे, त्या तेलामध्ये आपण टाकून घेतोय.
आता या तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आपल्याला, म्हणजे आपली भाजी टेस्टी होते. आता थोडीशी हळद घातली आहे इथे, चिमटीभरच घातली आहे. आपण मसाला बारीक करताना सुद्धा हळद घातली होती आणि फोडणीला सुद्धा मी थोडीशी कोथिंबीर टाकली बारीक कापून, म्हणजे तेलात फ्राय झाल्यामुळे त्याचा स्वाद आपल्या भाजीचा आणखीनच वाढतो. आपल्याला इथे दिसत असेल आपले बटाटे व्यवस्थित फ्राय झाले. आता आपल्याला बारीक केलेलं वाटण, हिरवं वाटण जे आहे ते या मसाल्यामध्ये मिक्स करायचं आहे. आता मी येथे मसाला टाकून घेतला आहे कढईमध्ये. आता हा व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे मसाला. मस्त असा याला व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. आपल्याला दिसत असेल आपल्या मसाल्याला साईडला तेल सुटायला सुरुवात झाली आहे, याचाच अर्थ आपला मसाला आता व्यवस्थित भाजून होतोय, भाजून झालाय आपला मसाला. आता असं तेल सुटायला लागलं की पाणी गरम करायला ठेवायचं आहे. मी अगोदर पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि तेल सुटायला लागलं म्हणजे आपला मसाला व्यवस्थित फ्राय झाला की मग पाणी आपल्याला भाजी कितपत पाहिजे कमी जास्त त्यानुसार आपण यामध्ये पाणी घालून घ्यायचंय, गरम पाणी घालून घ्यायचंय, म्हणजे आपली भाजी पटकन शिजून होते. आता मी येथे 2 ग्लास पाणी घातलंय, कारण बटाटा शिजायला सुद्धा आपल्याला पाणी लागणार आहे आणि थोडासा आपल्याला या भाजीचा रस्सा ठेवायचा आहे पातळ, फार आपल्याला घट्ट करायचं नाही हे. आता यावर मी झाकण ठेवून घेतलंय. झाकण ठेवल्यामुळे भाजी आपली पटकन शिजायला मदत होते. आपल्याला दिसत असेल मस्त अशी उकळी आपल्या भाजीला आलेली इथे आणि मस्त कोथिंबीरीचा सुगंध सुटलेला आहे भाजीचा. रोज रोज मसाल्याची भाजी खाण्यापेक्षा कधीतरी ही भाजी ट्राय करायला हरकत नाही, फार छान लागते ही भाजी आणि याच्यामुळे ॲसिडिटीचा त्रासही होत नाही, कारण यामध्ये कुठलाही मसाला आपण घातलेला नाहीये, गरम मसाला. आता आपण बघू शकता इथे आपला बटाटा व्यवस्थित मऊसूत असा शिजलेला आहे.